पान फुलया आंबाच्या.
नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं देवीच्या आरतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित खेड तालुक्याचे नेते, तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शन, ह्या भागाच्या विकासाचे शिल्पकार आदरणीय संजूभाऊ घनवट यांच्या सुवेद्य पत्नी हेमाताई संजय शेठ घनवट या ठिकाणी ताई उपस्थित झालेले आहेत. उपस्थित सर्वच महिला भगिनींना विनंती राहील, आपण आरतीसाठी या ठिकाणी उपस्थित राहायचे. त्यांच्या समवेत चास ग्रामपंचायतच्या सदस्या पूनमताई रासकर, सविताताई रहाणे, उपसरपंच राजू शेठ घाटकर, विकास सोसायटीचे माजी चेअरमन वैभव शेठ राक्षे, सर्वच संजूभाऊ घनवट युवा मंचाचा मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. सुतार आळी ग्रामस्थ, महिला भगिनी, मान्यवरांच्या या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ताईंचा मान्यवरांचा सन्मान केला जाईल. प्रथमतः या ठिकाणी आरती संपन्न होईल, तरी महिला भगिनींना विनंती राहील आणि जे मान्यवर मंडळ आहेत त्यांनाही विनंती राहील आपण या ठिकाणी आरतीसाठी उपस्थित राहायचे. आरती झाल्यानंतर पुढील कार्यक्रम आपण या ठिकाणी घेणार आहोत. कार्यकर्तेमध्ये आणि संदीप भाऊ असतील, हेमाताई असतील, खरं तर घनवट परिवार आणि ह्या परिवाराने ह्या गटाचं नेतृत्व दोन हजार सतरापासून या ठिकाणी करण्यास सुरुवात केली आणि दोन हजार सतरा ते आज तागायत गेले नऊ वर्ष एक कुटुंब प्रमुख म्हणून एक जबाबदारी ह्या गटाचं सुखदुःख असतील, अडीअडचणी असतील त्याला उभं राहून सोडवण्याचं काम भाऊ आणि हा घनवट परिवार आज तागायत करत आहेत. पुढील काळामध्येही होऊ घातलेली निवडणूक पाठीमागच्या काळात आपण सर्वच भाऊंबरोबर ठाम होतोच आणि पुढील काळात राहणार ही काही शंका घेण्याचं कारण नाही, परंतु आपण पुढील काळातही भाऊंच्या बरोबर राहसाल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. यानंतर ताई उपस्थित सर्वांनाच ह्या नवरात्री उत्सवाच्या निमित्तानं शुभेच्छा देतील आणि पुढील कार्यक्रमासाठी जाण्याची रजा घेतील. भाऊंच्या वतीने नवरात्र उत्सव मंडळाला पाच हजार एक रुपयाची देणगी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मंडळाच्या महिला भगिनी प्रतिनिधींना विनंती राहील आपण देणगीचा या ठिकाणी स्वीकार करायचा आहे.
शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त आपल्या चास गावातील ग अमर गणेश मित्र मंडळाने मला येथे येऊन आरतीचा मान दिला आणि आमंत्रित केले, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. आणि घनवट परिवाराला तुम्ही इथून मागे जो खंबीरपणे साथ आणि पाठिंबा दिला त्यासाठी मी तुमची सर्वांची कृतकृत्य आभार मानते. Thank you.